गडहिंग्लजमध्ये महिला दिनानिमित्त बचत गट उत्पादनाच्या स्टॉलचं नामदार मुश्रीफ यांच्या हस्ते उद्घाटन. नगरपरिषद, तहसील कार्यालय आणि नवदुर्गा सेवा संस्थेच्या संयुक्त विद्यमाने उपक्रम. 43 स्टॉल्सला मान्यवरांची भेट, विविध उत्पादनांना उत्तम प्रतिसाद.
गडहिंग्लज नगरपरिषद, उपविभागीय कार्यालय, तहसील कार्यालय आणि नवदुर्गा बहुउद्देशीय सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त महिला बचत गटाची उत्पादित वस्तूच्या प्रदर्शन व विक्री स्टॉलचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना हसन मुश्रीफ यांनी महिला बचत गटाच्या कार्याचे कौतुक करत स्वावलंबन आणि आर्थिक स्वयंपूर्णता ही महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. महिलांनी उद्योगाच्या माध्यमातून स्वतःची ओळख निर्माण करावी, त्यासाठी शासन सर्वतोपरी सहकार्य करेल असे आश्वासन दिले. या प्रदर्शनात एकूण 43 स्टॉल उभारण्यात आले होते, जिथे मान्यवरांनी भेट देऊन विविध उत्पादनाची माहिती घेतली. महिलांनी आपल्या उद्योगातून स्वयंपूर्णतेकडे वाटचाल करत असल्याचे यावेळी पाहायला मिळाले. या उपक्रमाला माजी नगराध्यक्ष किरण अण्णा कदम, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील, माजी नगराध्यक्ष बसवराज उर्फ राजू खनगावे, गुंडू पाटील, गोड साखरेचे चेअरमन प्रकाश पताडे, महेश सलवादे, राहुल शिरकोळे, संतोष चिकोडे, अमर मांगले, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा शर्मिला पोद्दार, डॉक्टर बेनिता डायस, शारदा आजारी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन नागरत्ना नाईक, मनीषा भोसले, शारदा पालकर, रुपाली रणनवरे, आरती गोणी, संगीता घस्ती, मयुरी गुरव, आशा चिगरी, नेहा जाधव, मीनाक्षी गवळी, सायली देवार्डे, श्रेया आजरी, सुनीता नाईक, कविता गाढवी, ज्योती बुरुड, अरुणा कोलते, ज्योती देवेकर, पल्लवी सुतार, स्नेहा चव्हाण, सीमा जाधव, सुधाताई बिरंजे, सुरेखा कळसगोंडा यांनी केले. या प्रदर्शनातून महिलांच्या उत्पादित वस्तूंना चांगला प्रतिसाद मिळाला, तसेच महिला उद्योजकतेला बळ मिळाले. महिलांनी स्वतःच्या उद्योगातून आर्थिक स्थैर्य मिळवावे आणि समाजात आदर्श निर्माण करावा असे आवाहन हसन मुश्रीफ यांनी केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.